महिलांनी हरतालिकाच्या उपवासाला चुकूनही ही कामे करू नयेत. या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नयेत. पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाही. निर्जळी उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी चुकूनही पाणी पिऊ नये. तथापि गर्भवती महिला आणि आजारी महिलांसाठी हा नियम मानला जात नाही. उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. स्त्रियांनी झोपण्याऐवजी या दिवशी भजन आणि कीर्तनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. हरतालिकेचे उपवास देखील कठीण मानले जातात, कारण या दिवशी महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी पूजा करतात. यासोबतच उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. त्यापेक्षा संपूर्ण रात्र देवाच्या आराधनेमध्ये घालवली पाहिजे आणि उपवास दुसऱ्या दिवशी सकाळीच सोडावा. महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, म्हणून या दिवशी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टीसाठी कधीही खोटे बोलू नये. अनेक वेळा स्त्रिया पतीच्या एखाद्या गोष्टीवरचे नियंत्रण गमावतात, पण उपवासाच्या दिवशी वाद टाळा आणि प्रत्येक छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, जेणेकरून व्रत पूर्ण करता येईल. दरम्यान अनेक वेळा स्त्रिया जाणून बुजून या चुका करतात आणि त्याचे व्रत यशस्वी होत नाही. व्रत कितीही कठीण असो, त्यात आत्मसंयम ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. उपासनेशी संबंधित काम करण्यासाठी निसर्गाला कोणत्याही प्रकारे हानी पोहोचवू नये. जर तुम्ही हरतालिकेचा उपवास करत असाल तर या उपवासात तुम्ही दुधाचे सेवन करू नये. पुराणात सांगितले आहे की या दिवशी दूध पिणारी स्त्री पुढील जन्मात सर्प योनीत जन्म घेते. व्रताच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवावे असे म्हणतात, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे अपशब्द तोंडातून बाहेर पडू नयेत. व्रतामध्ये लहान किंवा मोठ्यांना अपशब्द बोलू नयेत, तसेच मन दुखावणारे काहीही बोलू नये. हरतालिका व्रत पूर्ण सात्विक आणि आध्यात्मिक भावनेतून पूर्ण करता आले पाहिजे. यासाठी तुमच्या मनात कितीही राग येत असला तरी स्वतःवर संयम ठेवूनच तुम्ही तुमचे व्रत यशस्वी करू शकता. म्हणून हरतालिका व्रत असताना स्वतःवर पूर्ण संयम ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.